जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प दहा दिवसांनी चालू होईल अशी लेखी हमी मनपा उपायुक्त यांनी आंदोलनकर्त्या मनसे कार्यकर्त्यांनी दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. मनसे इचलकरंजीतर्फे मनपा इमारतीच्या पोर्चमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. लेखी पत्रानंतर ते मागे घेतला. इचलकरंजी मनपाचा हा प्रकल्प गेल्या पन्नास दिवसांपासून बंद आहे. यामुळे या परिसरात मोठी दुर्गंधी सुटली असून श्वास घेण्यास लहान मोठ्या लोकांना त्रास होतोय. या दुर्गंधीपासून आम्हाला वाचवा, मोकळा श्वास घेण्यास आम्हाला पण अधिकार आहे, असं आंदोलन मनसेतर्फे करण्यात आलं. मनपा उपायुक्त यांनी पत्र देऊन दहा दिवसात प्रकल्प सुरू होईल अशी ग्वाही दिली. या आंदोलनात मनसेचे विभाग अध्यक्ष अविनाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा सचिव प्रताप पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील तसेच नितीन कटके, ऋषी मराठे, प्रथमेश माने, मारुती वंजिरे, रोहित कोटकर, राजू माळी, संदीप पवार, श्याम येशाळ, दीपक तिप्पे, सीमा वाघ, मनीषा गेजगे, समीना नदाफ, सौरभ चव्हाण, निलेश पाटील आदींनी सहभाग घेतला. दहा दिवसानंतर कारवाई झाली नाही तर उग्र आंदोलन करू असा इशारा दिला आहे. गेल्या पन्नास दिवसांपासून हा प्रकल्प बंद आहे. लक्षात घेता दोन महिने उलटूनही याबाबत मनपा थंड कशी असा सवाल विचारला जातोय. रोज साठ ते सत्तर टन कचऱ्याचं विघटन होतं. सुमारे एकवीसशे टन अतिरिक्त कचरा साठलाय. कचऱ्याचा मोठा ढीग आहे असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.